जन्मजात हातापायाची बोटं चिकटल्यावर भविष्यात त्याचा त्रास होण्याचा संभव असतो. वेळेत शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं असलं तरी चिकटलेल्या बोटांची शस्त्रक्रिया करून त्याची प्लास्टिक सर्जरी करणं हे अत्यंत खर्चिक काम असतं. परंतु सर्वसामान्यांसाठी अशी शस्त्रक्रिया आता सिव्हिल रुग्णालयात होत असून रुग्णालयात भिवंडीतील एका चिमुकलीच्या यशस्वी प्लास्टिक सर्जरीनंतर तिच्या डाव्या हाताची दोन चिकटलेली बोटं आता स्वतंत्रपणे हालचाल करू लागणार आहेत. भिवंडी परिसरात राहणाऱ्या अंजू ही मुलगी सहा वर्षाची असून तिच्या दोन्ही हाताचे मधले आणि बाजूचे बोट तसेच पायाची करंगळी आणि बाजूचे बोट सिव्हिल रुग्णालयात या मुलीवर यशस्वी शस्त्रक्रिया करून वेगळे करण्यात आले आहेत.
ही एक लहान मुलगी आहे सहा वर्षाची भिवंडीची, तिचे जवळपास हाताच्या बोटं आणि पायाचे बोटं जुळलेले आहेत आणि ते ऑपरेशनला प्लॅस्टिक सर्जरीची गरज पडते. ते सामान्य ठिकाणी होऊ शकत नाही आणि बाहेर जर केलं तर खूपच जास्त खर्चिकपणा आहे. त्या त्या दृष्टीने आमचे डॉक्टर धाकड म्हणून आहेत, प्लॅस्टिक सर्जन आहेत, सिव्हिलला आता रिसेंटली जॉईन झालेत. त्यांनी ती विचारलं असता त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया. आणि मग आमची टीम डॉक्टर रोकडे असतील, सर्जनचे सर्जन डॉक्टर धीरज महागडे असेल, अनस्थेसिस्ट असेल, यांनी सगळं टीम वर्कआउट केलं. पेडियाट्रिशियन आमचे बोरुळकर वगैरे, बाकी जे वानखेडे वगैरे यांनी सगळं वर्कआउट केलं. वर्कआउट केलं, ऑपरेशन केलं. आपण आता त्याचे एका डाव्या हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, ते फेस फेसमध्ये ऑपरेशन करावं लागतं.